विधानसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार भाजपनं हरवलं, पालिकेला बंडखोरी करत भाजपलाच निवडलं. राखी जाधवांनी शरद पवारांची साथ सोडली, अवघ्या काही तासात भाजपकडून उमेदवारीही मिळवली. Rakhi Jadhav मुंबईतला राष्ट्रवादी काँग्रेसचा चेहरा अशी ओळख, पण आता पालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवार आहेत. Rakhi Jadhav यांनी आधी विधानसभेला आमदारकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नशीब आजमावलं, पण तिकीट मिळालं नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सोडून त्या आता भाजपच्या गोटात गेल्यात. ghatkopar मधल्या प्रभाग क्रमांक 131 मध्ये नेमकं काय राजकारण घडलं ज्यामुळे राखी जाधवांनी शरद पवारांची साथ सोडली आणि आता पालिका निवडणुकीत त्या भाजपच्या उमेदवार का आहेत, त्यांच्यासमोर कुणाचं आव्हान आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. विधानसभेचा ghatkopar पूर्व मतदारसंघ हा पालिका निवडणुकीत चर्चेत आलाय. याचं कारण निवडणुकीच्या तोंडावर राखी जाधवांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि अवघ्या काही तासात भाजपनं त्यांना उमेदवारीही दिली. Rakhi Jadhav या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई जिल्हाध्यक्ष होत्या. पक्षात फूट पडल्यानंतर त्यांनी शरद पवारांची साथ दिली. विधानसभेला Rakhi Jadhav यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं उमेदवारीही दिली, पण भाजपच्या पराग शहा यांनी Rakhi Jadhav यांचा पराभव केला. आता त्याच पराग शहा यांच्या भाजपनं पालिका निवडणुकीत राखी जाधवांना आपल्या पक्षात घेतलंय. त्यांच्यासमोर कुणाचं आव्हान आहे ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया Rakhi Jadhav कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय. राखी हरिश्चंद्र जाधव या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मुंबई जिल्हाध्यक्ष होत्या. त्या शरद पवारांच्या पक्षाचा ghatkopar सह मुंबईतला प्रमुख चेहरा समजल्या जायच्या. पक्षाच्या कठीण काळात त्यांनी राष्ट्रवादी वाढवण्याचं काम केलं. त्या महापालिकेत राष्ट्रवादीच्या गटनेत्या होत्या. 10वीपर्यंत शिक्षण झालेल्या Rakhi Jadhav ghatkopar मधून 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आल्यात. Rakhi Jadhav या सुप्रिया सुळेंच्या जवळच्या मानल्या जातात. विधानसभा निवडणुकीत ghatkopar पूर्वच्या त्या उमेदवार होत्या. या निवडणुकीत भाजपच्या पराग शहा यांनी Rakhi Jadhav यांचा 35,000च्या मताधिक्यानं पराभव केला. पण मग विधानसभेला भाजप विरोधात लढलेल्या Rakhi Jadhav आता भाजपसोबत का गेल्या? याचं कारण पवारांच्या राष्ट्रवादीनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या पक्षासोबत युती केली. जागा वाटपात पवारांच्या राष्ट्रवादीला कमी जागा मिळत असल्यानं Rakhi Jadhav नाराज होत्या. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला shivsena ठाकरे गटानं 111 नंबरचा वॉर्ड सोडायला नकार दिला. या प्रभागातून इच्छुक असलेले माजी नगरसेवक धनंजय पिसाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आणि 111 मधून उमेदवारी मिळवली. तर दुसरीकडे ghatkopar पूर्वमध्ये राखी जाधवांनी भाजपची वाट धरत प्रभाग क्रमांक 131 मधून उमेदवारी मिळवली.
आता त्यांच्या विरोधात इथं काँग्रेससह उद्धव ठाकरे पक्षानं उमेदवार उभे करत आव्हान दिलंय. काँग्रेसनं स्मिता परशुराम खातू यांना रिंगणात उतरवलंय, तर उद्धव ठाकरे पक्षाकडून वृषाली विशाल चावक या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोबतच बसप आणि अपक्षांचं आव्हानही भाजपच्या Rakhi Jadhav यांच्यासमोर असणार आहे. पण विधानसभेला आमदारकीसाठी भाजप विरोधात प्रचार केलेल्या Rakhi Jadhav आता भाजपसाठीच मतं मागणार आहेत. मतदार त्यांना कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.